आलेलं आहे माननीय शिंदेसाहेबांचं आजही या संपूर्ण तपासावरती लक्ष आहे माननीय शिंदेसाहेब देशमुख कुटुंबियांसोबत आजही त्यांच्या सोस आहेत त्यांच्या पाठीशी पण उभे आहेत हा शिंदेसाहेबांचा संदेश घेऊनच आज मी इथे आलो होतो कुटुंबियांशी चर्चा केल्याच्यानंतर आणि ग्रामस्थांशी चर्चा केल्याच्यानंतर ज्या काही तक्रार पोलीस प्रशासनाच्या बाबतीत त्यांनी दिलेल्या आहेत तालुक्याच्या बाहेर काही लोक इथे येऊन दहशत पसरवणेमध्ये दहशत पसरण्याचा प्रयत्न करणे त्यानंतर जे काही पोलीस कर्मचारी आहेत जे ह्या घटनेमध्ये सदाचित त्यांचा समावेश असू शकतो असं त्यांचं म्हणणं आहे ते अजूनही त्या पोलीस स्टेशनमध्ये असणे त्यानंतर जे मुख्य आरोपी आहेत त्या मुख्य आरोपींना इथून स्थलांतरित करतो आणि त्यांच्या मागण्या आहे नक्कीच मागणी आहे राष्ट्र आहे त्यांच्यामुळे काही चूक नाही माननीय मुख्यमंत्री महोदयांशी आणि शिंदेसाहेबांशी आणि हटीदारांशी मी आजच चर्चा करून घेते विशेषतः जे मुख्य आरोप आहेत त्यांना इथून स्थलांतर करण्याच्या बाबतीत त्यांची जी मुख्य मागणी आहे त्यासाठी मी देखील सुद्धा प्रयत्न करेन आणि आजच मी मुख्यमंत्री साहेबांशी मिळवून घेईन आणि जेल प्रशासनाच्या मार्फत जर का कोणालाही आय पी ट्रीटमेंट दिली जात असेल त्याची मी आजच्या आजच मी संपूर्ण माहिती घेऊन जर मी चौकशी देखील करू चर्चेमधला विषय नाही परंतु जेल प्रशासनाचे जे प्रमुख आहेत त्यांच्याशी मी आज समोर आणि त्याच्यामुळे देखील मी कारवाई करायला एकंदरीत माननीय शिंदेसाहेबांचा निवड कोर्डातून आलो होऊन याचसाठी किती जेव्हा घटना घडतात घटना ताजी असते त्यावेळेला सगळे लोक येत असतात सगळे आधार देतात जसं दिवस जातात तसं तसं थोडा दुर्लक्ष होत जातं परंतु साहेबांचं मात्र लक्ष ह्या संपूर्ण घटनेवरती तपासावरती आगले आहे

या विषयाचं गांभीर चौकशी समिती वगैरे नेमली तसं थँक्यू दादा तिथं आम्ही एक सीसीटीव्ही फुटेज आरटीआय खाली मागितले होते माहिती अधिकाराकडे त्यांनी ते दिले तर नाहीतच पण त्यांना इथं एवढी व्हीआयपी ट्रीटमेंट आहे आणि जो कोणी आठ ठरतो जेलमध्ये एखादा व्यक्ती दुसरा जर आरोपी असं अडथळा जर ठरला तर त्याला उचलून लगेच हरसुला टाकलं जात आमची अशी मागणी की ह्या लोकाला विविध जेलमध्ये थे ठेवलं पाहिजे एकत्र